जय जवान जय किसान मित्रांनो, तर आपल्याला आता रब्बीची चाहूल लागलेली आहे. खरीप हंगाम आपला संपत आलेला आहे. काही शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन काढलं आहे, काहींची काढायची गडबड चालू आहे, तर काही शेतकऱ्यांनी पेरणीसुद्धा केलेली आहे रब्बीची. काहींनी कांदा पेरला, काहींनी मका पेरला, काहींची गडबड चालू आहे आता हरभरा पेरण्याची. तर हरभरा पेरत असताना आपल्या दुविधा मनस्थितीमध्ये असतो आपण की कंपन्यांचा रिसर्च बियाणं घ्यायचं का का सरळ सरळ नोटिफाईड बियाणं घेऊन आपण पेरायचं. तर मला असं वाटतं की आपण रिसर्च बियाण्याकडे जायला हरकत नाही, जेणेकरून आपली उत्पादकता आणि विल्टिंग रेजिस्टन्स असे प्रोडक्ट आपण निवडायला हरकत नाही. काय असतं की बरेचसे वाणं असे मार्केटमध्ये उपलब्ध आहेत की ज्याचं उत्पादन खरंच चांगलं आहे, पण त्याच्यावरती विल्टिंग जास्त येतो. तर आपण हरभऱ्यामध्ये जातीची निवड करत असताना विल्टिंग रेजिस्टन्स व्हरायटी आपण निवडायला हरकत नाही. तर आपण टॉप थ्री मार्केटच्या तीन अशा व्हरायट्या बघूया की ज्या शेतकऱ्यांना एकदम चांगलं उत्पादन देते आणि मार्केटमध्ये त्याची डिमांड पण एकदम चांगली राहते. तर आपण सुरुवातीला एक नंबर देऊया अंकुर चिरागला. अंकुर चिराग एकदम चांगला उत्पादन देणारं असं एक वाण आहे. अंकुर चिराग, अंकुर सीड्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा हा हरभरा आहे. दुसरा आहे दप्तरी एकवीस. दप्तरी या कंपनीचं दप्तरी एकवीस हे वाण आहे, हे पण एकदम चांगलं वाण आहे. आणि अजून एक तिसरं वाण जे आहे गोल्ड पंच्याहत्तर, हे पण एक चांगलं वाण आहे. ग्रीन गोल्ड सीड्स संभाजीनगर या कंपनीचं हे वाण आहे. तर मित्रांनो, चांगलं उत्पादन मिळवण्यासाठी नक्कीच तुम्ही या वाणांचा निवड करून तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळेल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.